कमाई बघा.
फोन नसला तर मग राहू दे, फोन नसला ना तर राहू दे.
तुझ्या मोबाईल
हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रुतिका तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सो आता आम्ही मस्तपैकी रेडी झालो आणि तुमच्या लक्षात इला असतला की आज सातव्या दिवसाचे Ganpati Visarjan होणार आहेत. त्यात आमचो गणपतीसुद्धा असा, फक्त मामाचो गणपती आणि राकेशचो गणपती म्हणजे दोन गणपती सोडले तर बाकी सगळे गणपती आज विसर्जन होणार आहेत. सो आजचो ब्लॉग खूप जास्त भारी होणार आहे, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाहेर पाऊस सुद्धा खूप बेकार पडलो हा, म्हणजे पडता ॲक्च्युली. सो जसं माका पॉसिबल होईल तसं मी शूट करत जाईल आणि I hope आजचा ब्लॉग खूप जास्त भारी होणार आहे, त्यामुळे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो आता आम्ही जातो आमच्या खालच्या घराकडे जिकडे आमचो गणपती असतात. So let's go. आरती वगैरे आता सगळी झालेली असा आणि सगळे अगदी टकाटक रेडी होऊन तयार असत. म्हणजे आता आपण गाराणा घरातली लोकं जी असत ती सगळी गाराणा घालतील आणि मग गणपती बाप्पा बाहेर घेतील. मग बाकीचे सगळे विधी असतात काही ना काही ते होतील. आणि अजून एक तुमका गोष्ट सांगताय की Ganpati विसर्जनच्या वेळी आमच्याकडे तिला तिळाची फुला, बेलाचो हार, दुर्वांचो हार असो घालतात. तर तुमच्याकडे सुद्धा घालत असतील तर माका कमेंट करून नक्की सांगा.
महाराजा, आम्ही केशव कुटुंबाने काही सालाबादप्रमाणे तुझी वेडीवाकडी सेवा केलेली असा, तू मान्य करून घे. इथपासून पुण्यापर्यंत लेकरं आहोत, त्यांका सुखी ठेव. काय चुकला वाकला असेल तर पायाखाली घाल. आणि असंच वर्षानुवर्ष आनंद करून दे. Ganpati Bappa Morya.
मम्मी आता इकडे बाहेर रांगोळी करता, कारण इकडे गणपती आपलो बसणार असा. रांगोळी म्हणजे छोटीशी स्वस्तिक काढता, जास्त काय मोठी काढणार नाही. त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पाक बाहेर घेऊन इकडे बसवतलो.
कमाई बघा.
तर पुण्यावाली आजी इकडे सास भरतात. सास भरणे म्हणजे खालून वर पाच वेळा तांदूळ टाकत जायचे आणि वरून खाली पाच वेळा टाकायचे. ही आमच्याकडची पद्धत आहे, तुमच्याकडे कसा असा हे माका कमेंट करून नक्की सांगा. आणि आता पाच बायका हे सास भरतील आणि त्याच्यानंतर आपला मेन खळा असा म्हणजे अंगण असा तिकडे सगळे गणपती घेऊन जातील. सो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर आता आपल्या मळयेतलो पण एक गणपती असा, तो पण गणपती येत. म्हणजे वरून आपल्या अंगणापर्यंत जायपर्यंत एक तीन चार गणपती आपल्या घेऊन जाऊचे असत.
तर इकडे दोन टेम्पो रेडी केलेले असतात. या टेम्पोंमधनं आपले गणपती जेटीच्या तिकडे विसर्जनासाठी नेतील. आणि आपल्याकडे दरवर्षीच ढोल ताशा आणि लेझिमने नाचतच Ganpati Visarjan करतात. आणि कोणाची पर्सनल गाडी असतील तर ते त्याच्यातनं सुद्धा गणपती घेऊन जाऊ शकतात, पण शक्यतो या दोन टेम्पोतनंच सगळे गणपती जातात. कोण आपली पर्सनल गाडी वगैरे काढणार नाही, कारण सगळ्यांचे एकत्र गणपती नेण्यातच मजा असतात. तर आपल्या जेटीच्या इकडे सगळे गाडी इलेल्या असत आणि आता एक एक करून आपल्या जेटीच्या इकडे जागा तिकडे सगळे गणपती ठेवतील. त्याच्यानंतर आरती आणि गाराणं परत घालणारच.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडायला.
Ganpati Visarjan केल्यानंतर हे पाच ऋषी घेऊन येऊचे असतात, त्यांची पूजा करूची असता. काय काय ठिकाणी गणपतीची माती पण घेऊन येतात आणि त्याची पूजा करतात. सो आमच्या इथे ऋषी घेऊन येतात आणि इकडे सगळे प्र.